दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या मोहोच्या मैदानामध्ये एक चांगला गुलाल आपला उलवेकरांचा महाद्या, जो मी बघतो ना प्रत्येक मैदानामध्ये हजर असतो, पण आज या मैदानामध्ये एक चांगला गुलाल झालेला आहे. सांगा ना आजच्या नियोजनाविषयी.
आज श्यामा होता बैलाशी आणि संदीप संदीप माली भोपल यांचा हरण्याना राणा होता. शरद मित्र झाली आज.
शर्यती मैत्रीपूर्ण झाली.
हां.
अं, कुठं ना कुठं आज उलवेकरांचा महाद्या या सीझनला मला वाटतं चर्चेत येतोय. मी बघतो ना आज अं, पाटगाव झाला, मुरबाड साईडला सुद्धा मैदान असली ना, त्या मैदानाला तुम्ही उपस्थित दाखवतात.
असते असते तिथं पण.
अं, काय सांगाल आजचं नियोजन कसं घडवणार तुमचा?
आजचा आमचा पहिला झाला होता दोन दिवस आधीच. श्यामाचा ना आमचा गाडी पळणार होती आज. आमचं नाव होता संदीप अली नाव फिरवलं आमच्यावर.
आणि कुठेतरी आपले संदीप भाई माली यांचा अं, राणा आणि हरण्या ही गाडी पळाली का?
हां.
आणि मला वाटतं अतिशय चांगली ती गाडी पण पळाली. त्या गाडीविषयी काय बोलाल?
तिथून गाडी टफ फायदा झाली, शर्यत झाली.
या मैदानाविषयी काय सांगाल? आज जो एक चांगला इथं मैदान घडला,
मैदान ह्यो एक नंबरच आहे. बैलाला मैदान लांब फाटी असेल तर बैल पळतो.
अं, त्याचा भविष्य बघतो ना मी, खूप चांगला पळतोय. तुम्ही काय बोलाल त्याच्या भविष्याविषयी? कसा आता मुंबई बिंजोर गाजवायला कसा काय सज्ज राहणार आहे?
यो सीझन तर गाजवल बैल आमचा पूर्ण.
आतापर्यंत किती गुलाला झाले काय सांगाल?
आतापर्यंत आठ गुलाल सलग.
आ- आठ गुलाला सतत झाली. कुठेतरी ज्या अपेक्षा आपण करतो ना बा आपल्या नंदी करून, त्या अपेक्षा तो पूर्ण करतोय, काय बोलाल?
यंदा पूर्ण करतो आमचा पूर्ण.
आणि गाडी आपली कुठल्या नावाने पळते सांगा ना.
जय बजरंग प्रसन्न कैलासाचे पांडुरंग रामचंद्र पाटे उलवा यांच्या नावाने.
ओलवा या नावाने गाडी पळते.
हं. बैल सर रुपेश पाटे उलवा याचा आहे.
आता यांचं आहे. आणि आता काही पुढचं काही नियोजन असतील काय सांगाल?
पुढचा तर अड्डा असेल तिथं होईल.
जिथं आपला पुढचा अड्डा असेल तिथे नक्कीच दिसणार आहे.
तिथं होईल. हं.
आणि पैऱ्यांच्या मागण्या मग खूप चांगल्या येतात, काय बोलाल पैऱ्यांच्या विषयी?
येतात, रोज येतात.
चालेल, खूप चांगला गुलाल घेतला. आणि मला वाटतं जसं तुम्ही गुलाला ठेवतात तर प्रत्येक गाडा मालकाची एकच इच्छा असते की आमचा बैल गुलालात कसं राहील, आणि तो तुम्ही घडवून दाखवतात. काय बोलाल?
ते तो आम्हाला नेहमी गुलाल देतो आम्हाला, ते नेहमी आम्हाला गुलाल ठेवतो माझ्या आमचा.
आणि काय अपेक्षा असतील पुढं?
पुढं गुलाल ठेवू आम्हाला तर अड्डा, हीच इच्छा आमची.
ही हीच इच्छा आहे. चालेल चालेल, शुभेच्छा आणि धन्यवाद तुमचा.